आज माझी पत्नी वर्षा देवेंद्र कांबळे या ठिकाणी अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघातून आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे संकल्पक आदरणीय संजय पाटील यड्रावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही उमेदवारी मागितलेली आहे. निश्चितपणे या उमेदवारीला मागण्यापाठीमागचा उद्देश असा आहे, कारण अब्दुललाट मतदारसंघ हा टोटली मला जे माहीत आहे आणि अब्दुललाट म मतदारसंघामध्ये बऱ्याच वर्षापासून मी शिरोळ तालुका असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमाद्वारे पूरग्रस्तांचे प्रश्न असतील, दलित चळवळीवरती दलित चळवळीचे आंदोलन असतील, पूरग्रस्तांसाठीचं आंदोलन असेल, त्याचबरोबर बऱ्याचशा पूरग्रस्तामध्ये जवळजवळ साडेपाचशे दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये प्रचंड मोठं काम केलं. दोन हजार पाचच्या पूर परिस्थितीमध्ये अनेक छावण्यांना अन्नदान करण्याचं अन्नदान अन्न छा दान करण्याचं काम, अशा पद्धतीने बरेचसं काम मी माझ्या संघटनेच्या माध्यमाद्वारे, त्याचबरोबर या शिरोळ तालुक्यामध्ये भीमशक्तीची ॲम्ब्युलन्स फिरवून गोरगरीब लोकांना या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याचं काम या ठिकाणी भीमशक्ती संघटनेच्या माध्यमाद्वारे मी केलेलं आहे. त्याचबरोबर पस्तीस वर्षाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं स्वप्न जे आदरणीय का कार्यसम्राट राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी जे पूर्ण आमचं केलेलं आहे या शिरोळ तालुक्यामध्ये जयसिंगपूरमध्ये पुतळा आणून, हे निश्चितपणे त्यासाठी सुद्धा थोडा फार का होईना या ठिकाणी मी योगदान केलेलं आहे. ज्यावेळी साहेबांची यड्रावकर साहेब आमदारकीला उभा राहिले होते त्यावेळी पहिल्या आणि दुसऱ्या आमदारकीला निश्चितपणे मी साहेबांच्या सोबत खंबीरपणे उभा राहिलेलो आहे. त्याचबरोबर पहिल्या आमदारकीला ज्यावेळी साहेब उभे राहिले होते त्यावेळी जवळजवळ मी लोकशाहीचा जागर म्हणून जवळजवळ सहाशे ते सातशे मतदारांना मी वाजवत नेऊन आदरणीय यड्रावकर साहेबांचं या ठिकाणी मी मतदान त्यावेळी केलेलं होतं. निश्चितपणे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा असेल, अण्णाभाऊ साठेंची विचारधारा असेल, छत्रपती शिवरायांची विचारधारा असेल, बसवेश्वरांची विचारधारा असेल, ही विचारधारा घेऊन या ठिकाणी काम आम्ही करत आलोय. त्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं की आदरणीय यड्रावकर साहेबांनी माझं सो सामाजिक, शैक्षणिक, राजकीय हे काम बघून निश्चितपणे मला उमेदवारी देतील. माझ्या पत्नीला वर्षा देवेंद्र कांबळे यांना उमेदवारी देतील. एक एज्युकेटेड, समाजाचं जाण आणि भान असणारी माझी पत्नी या ठिकाणी आहे आणि निश्चितपणे अब्दुललाट जिल्हा परिषदेमध्ये जर उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आम्ही या प्रभागाचा, अब्दुललाट मतदारसंघाचाच नव्हे तर तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या जे जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये सुद्धा सक्रिय काम करून आंबेडकरी चळवळीला, बहुजन चळवळीला आणि या ठिकाणी सगळ्याच तमाम या माझ्या जनतेचं काम करण्याची, सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी साहेब देतील अशी सार्थ अपेक्षा करतो.
नमस्कार, मी वर्षा देवेंद्र कांबळे, जिल्हा परिषद अब्दुललाट मतदारसंघातून सर्व तालुक्याचे आमदार अ, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या अ, र- यांच्याकडून आम्हाला उमेदवारी मा- मी मागितलेली आहे आणि त्यांच्याकडूनच मला उभा रा- मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.